आयुक्त शुभम गुप्ता यांनी वॉटर हाऊसचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांची मागणी. सांगली शहराला शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून हिराबाग कॉर्नरवर महानगरपालिकेचा वॉटर हाऊस विभाग कार्यरत आहे. परंतु सध्या या वॉटर हाऊसची अवस्था दयनीय झाली असून या ठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलेलं आहे. शिवाय कर्मचाऱ्यांनी पान, मावा, गुटखा खाऊन इथल्या भिंती रंगवल्याचं दिसत आहे. तर दारूच्या बाटल्या आणि मोठ्या प्रमाणावर कचरा टाकून वॉटर हाऊसची कचराकुंडी केली आहे. शिवाय सदर बिल्डिंग अत्यंत जुनी झाली असून स्लॅबची अवस्था खिळखिळी झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे सदर बिल्डिंग धोकादायक बनली असल्याने नागरिकांच्या मालमत्ताचं स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या महापालिका प्रशासनाने स्वतःच्या मालकीच्याही इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावे. सदर बिल्डिंगला आयुक्त शुभम गुप्ता यांनी भेट देऊन समक्ष पाहणी करून लवकरात लवकर स्ट्रक्चरल ऑडिट करावे, अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. मनोज भिसे यांनी सदर बिल्डिंगला नुकतीच भेट देऊन पाहणी केली असता सदर बाबी समोर आले. शहराला शुद्ध पाण्याचा पुरवठा करणाऱ्या या वॉटर हाऊसमध्येच अस्वच्छतेचं साम्राज्य पसरल्याचं मनोज भिसे यांनी म्हटलंय.